मी छोटूलाल गोविंदा चौधरी, कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या वाढदिवसनिमित्त रविकिरण महाराज यांचा कीर्तनाचा जाहीर जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम पंचमुखी हनुमान चौक, बाहेरपुरा इथं ठेवलेला आहे. दुसरा कार्यक्रम 31 ऑक्टोंबर रोजी शुक्रवार बॉडी बिल्डिंगचा कार्यक्रम मानसिंगा ग्राउंड इथं ठेवलेला आहे. तिथं जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावं ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
नमस्कार बाहेरपुरावासिया, माननीय पाचोरा भडगाव नगरीचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माननीय बाहेरपुरा नगरीचे शिवसेना शहर समन्वयक छोटूलाल गोविंदा चौधरी यांच्याकडून रवी किरण महाराज यांच्या कीर्तनाचा मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविकांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा. तसेच कीर्तन आणि तरी 31 तारखेला बॉडी बिल्डिंग ही स्पर्धा की छोटूलाल गोविंदा चौधरी व त्यांच्या सर्व टीम सहकार्याने आयोजित केलेली आहे. आयोजित करण्याचे कारण एवढेच आहे की पाचोरा भडगाव नगरीचे लोकप्रिय आमदार आमदार किशोरआप्पा पाटील यांचा वाढदिवस 1 नोव्हेंबर रोजी असून त्या 1 नोव्हेंबर रोजी संपूर्ण पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलेले असतात. त्याच अनुषंगाने छोटूलाल गोविंदा चौधरींनी हे लक्षात घेता की 1 नोव्हेंबर ही तारीख खूप जोरात उत्सव वाढदिवस साजरा होईल. त्याच अनुषंगाने त्यांनी 30 नोव्हेंबर रोजी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि 31 नोव्हेंबर रोजी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कीर्तनाचे कीर्तनकार महाराज रवी किरण महाराज खूप लोकप्रिय महाराज आहेत. ते छोटूलाल गोविंदा चौधरी यांनी त्यांना इथं आणून आमंत्रित करून बाहेरपुरावासियांना प्रोत्साहित करण्याचं काम केलेलं आहे. त्याच अनुषंगाने अजून दुसरा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
ठिकाण सांगा त्याचं.
ठिकाण, कार्यक्रमाचे ठिकाण पंचमुखी हनुमान चौक, बाहेरपुरा, पाचोरा. व दुसरा कार्यक्रम छोटूलाल गोविंदा चौधरी व त्यांच्या सर्व टीमने ठेवलेला आहे, तो म्हणजे बॉडी बिल्डिंग स्पर्धा. या स्पर्धेचं कारण ठेवण्यात एवढंच आहे की छोटूलाल गोविंदा चौधरी यांनी लक्षात घेतलं की आताची येणारी पिढी खूप व्यसनाधीन झालेली आहे व जर का आपण नवीन नवीन कार्यक्रम ठेवले, जसेच की बॉडी बिल्डिंग स्पर्धा, येणाऱ्या तरुण पिढीला एक दिशा देणारी बॉडी बिल्डिंग स्पर्धा ही ठेवण्यात आलेली आहे. या स्पर्धेचं पारितोषिक म्हणजे सर्वात प्रथम बक्षीस आहे 51,000 रुपये. याच अनुषंगाने आमदार किशोर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि खूप मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम पार पडणार आहे.